काल मी रस्त्यातून येताना बघितलं, एका ठिकाणी पाईपलाईन ब्लॉक झालेली होती आणि जे सफाई कामगार आहेत ते त्या गटारामध्ये उतरून काम करत होते. मंडळी, ते त्यांचं काम करतायत, पण ही घाण कोण करतोय? आपणच करतोय नाही का? आपण एखाद्या रस्त्याने जाता जाता खा खात असू चॉकलेट किंवा काही वस्तू, पेपर काढतो आणि तसाच फेकून देतो. इतर कुठलीही वस्तू आपल्या हातात असेल, पाण्याची बॉटल असेल, आपण कचऱ्याच्या डब्यात नाही वाट बघत, अशीच फेकून देतो कुठेतरी. फ्रुटीचे टेट्रा पॅकचे जे बॉक्सेस असतात ते सुद्धा असेच फेकले जातात. मग ते काय होतं, हवेने त्या पाईपलाईनमध्ये जातात किंवा कशाही पद्धतीने जात असतील आणि मग ते ब्लॉक होतात आणि ब्लॉक झाल्यामुळे काय गटार तुंबणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. मंडळी, जरा विचार करा, ह्या सगळ्या गोष्टींनी त्यांना जर का त्रास झाला, आपण बातम्यांमध्ये पण खूपदा ऐकतो की गटार साफ करताना विषारी वायूमुळे सफाई कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. किती नुकसान होतं नाही का? ही घाण आपणच करतो आणि साफसफाई मात्र त्यांना करावी लागते. इवन आपल्या घरातसुद्धा कधी एखाद्या दिवशी समजा अशी एखादी वस्तू तुटली, काचेचा ग्लास आहे, काचेची बांगडी आहे, क्लिप आहे, समजा ह्या गोष्टी तुटल्या तर आपण ह्या अशाच कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकतो. तुम्हाला माहिती आहे का, हे जे सफाई कामगार आपल्या घरातून कचऱ्याचा डब्बा घेऊन जातात ना, आणि तेव्हा जेव्हा त्यांचा तो मोठा डबा भरतो आणि घंटागाडीला देण्यासाठी ते डबा उचलतात तेव्हा कधीकधी त्यांना हाताने किंवा पायाने त्याच्यावर प्रेशर देऊन तो कचरा खाली घालवावा लागतो. मग समजा अशा वेळेस आपल्या घरातून अशी एखादी वस्तू जर त्या कचऱ्याच्या डब्यात गेलेली असेल आणि त्यांना इजा झाली तर किती नुकसान आहे. त्यांना दुखापत होणार ती होणार, त्यांना औषधाचा खर्च, शिवाय सुट्टी घ्यायला लागणार, मग ती पगाराची सुट्टीचा पगार कापला जातो, मग त्यात त्यांचंच नुकसान आहे. चूक कोणाची आहे? आपली. आपण या वस्तू त्यात टाकलेल्या आहेत म्हणून त्यांच्या पायाला हाताला इजा झाली नाही का? आणि मी हे स्वतः बघितलेलं आहे. जेव्हा घंटागाडी येते ना तेव्हा काही सफाई कामगार त्या कचऱ्याच्या डब्यामध्ये प्रेशर देतात पायाने किंवा हाताने, जेणेकरून तो कचऱ्याचा डबा दाबला जावा आणि तो व्यवस्थित तो आतमध्ये ओततात. त्यामुळे समजा जर कधी आपल्या घरात एखादा काचेचा ग्लास फुटला किंवा बांगडी, क्लिप अशा गोष्टी जर तुटलेल्या असतील तर त्या एका कपड्यामध्ये व्यवस्थित रॅप करायच्या. आपल्याकडे असे जुने कपडे भरपूर असतात जे आपण अडगळीत टाकलेले असतात, वापरत नसतो, त्यातला एखादा कपडा घ्या, त्या अशा तुटलेल्या वस्तू व्यवस्थित त्याच्यामध्ये गुंडाळा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं हाताचं किंवा पायाचं प्रेशर जरी आलं तरी त्याची इजा कोणाला होणार नाही. आणि मगच ती व्यवस्थित खात्री करून आपल्या कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्या किंवा ती अशी वस्तू एका बाजूला पिशवीमध्ये बांधून ठेवा जर तुम्हाला असं करायचं नसेल तर. आणि जेव्हा सफाई कामगार सकाळी आपला कचरा न्यायला येतात तेव्हा त्यांच्या हातात द्या, त्यांना सांगा ह्या वस्तू काचेच्या आहेत, तुटलेल्या आहेत, ते त्याची योग्य ती विल्हेवाट लावतील. तर सफाई कामगार जसा प्रत्येकजण प्रत्येकाला महत्त्वाचा असतो, तसं सफाई कामगारसुद्धा आपल्याला महत्त्वाचा आहे की नाही? जर ते आले नाही तर आपल्या घरातला कचरा जाईल का? आजूबाजूचा परिसर स्वच्छ होईल का? जर दोन दिवस सफाई कामगार आले नाही तरी आपल्याला किती त्रास होतो नाही का? त्यामुळे आपण प्रत्येक माणसाने प्रत्येकाची काळजी घेतली पाहिजे, त्याचप्रमाणे त्या सफाई कामगारांची देखील आपणच काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे काय करायचं आहे, आजपासून सगळ्यांनी ठाम करा की रस्त्यावर घाण फेकायची नाही, कचरा फेकायचा नाही. जर हे आपण स्वतःपासून सुरू केलं तर आजूबाजूचा परिसर आपला नक्कीच स्वच्छ होईल. I hope तुम्हाला आजची माहिती नक्कीच आवडलेली असणार. भेटूया अशा छान माहितीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.